क्रूरकर्मा औरंगजेब याचे कसलेही स्मारक अथवा कबर हे स्वतंत्र भारतात गुलामीचे आणि अनंत यातनांचे प्रतीक आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर पूर्णपणे काढून टाकण्याची मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढत शिष्टमंडळातर्फे प्रांताधिकारी यांची भेट घेऊन कबर न काढल्यास हिंदू समाजाला बरोबर घेऊन ती उद्ध्वस्त करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये परकीय आक्रमक बाबरांचा वंशज औरंगजेब याची कबर असून ती काढून टाकण्याची मागणी होत आहे. याच मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने मुख्य मार्गावर घोषणाबाजी करत प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. शिष्टमंडळाने प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांची भेट घेऊन चर्चा केली. वास्तविक अहिल्यानगरमध्ये मृत झालेल्या औरंगजेबाचे प्रेत छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन त्याची कबर बांधली. त्याच औरंगजेबाने शिखर गुरु तेगबहादूर यांची क्रूर हत्या केली होती. मुस्लिम होत नाही म्हणून शीख गुरु गोविंद सिंग यांचे दोन बालकांसमवेत जिवंतपणी भिंतीत चिरून मारले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची अत्यंत क्रूरपणे हत्याही त्यानेच केली. अनेक मंदिरे फोडली, गडांवर हल्ले केले आणि हिंदूंचे मोठ्या प्रमाणात धर्मांतरही केले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर पूर्णतः काढून टाकावी, अन्यथा छत्रपती संभाजीनगरकडे कूच करून ती कबर उद्ध्वस्त करू असा इशारा दिला. आंदोलनात शिवप्रसाद व्यास, अमित कुंभार, सुजित कांबळे, प्रवीण सामंत, बाळासाहेब ओझा, युवराज सामंत, मुकेश दायमा, प्रमोद पाटील, व्यंकटेश ओझा, विनायक पवार, मंगेश मस्कर, उमाकांत दाबोळे, दिगंबर बिलुगडे, कैलासचंद्र शर्मा, गणेश कांदेकर, मुकुंदराज उरुणकर, सुहास माळी, रविकिरण हुक्केरीकर, राज गळदगे, सर्जेराव कुंभार यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दल मार्फत आज औरंग्याची कबर तोडावी, पाडावी किंवा त्याचं अस्तित्व मिटवावं यासाठी इचलकरंजीमध्ये आंदोलन करण्यात आलं. याचा मूळ उद्देश असाच आहे की जो औरंग्या लुटारू म्हणून इथं आला, हिंदूंची हजारो मंदिरे त्यानं तोडली, अनेक आया बहिणींची आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्या औरंग्याचं अस्तित्व ह्या महाराष्ट्रातून, या भारतातून नष्ट व्हावं हीच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलची इच्छा आहे. याच्या मूळ उद्देश आहे, त्या कबरीचा विषय नाही आहे, पण ती कबरीचं ते उदात्तीकरण झालेलं आहे, त्याची व्याप्ती जी वाढलेली आहे ती व्याप्ती नष्ट व्हावी आणि त्याच्यासारखे अनेक कबरी इथनं उद्ध्वस्त व्हाव्यात एवढीच इच्छा विश्व हिंदू परिषद बजरंग दल मानते. जय श्रीराम.